शेतकऱ्यांच्या रताळ्यांवर दलाल, व्यापाऱ्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा डोळा, कृषी उत्पन्न बाजार समितीची दादागिरी, शाहुवाडी शेतकरी जन आक्रोश मोर्चाने केला पर्दाफाश. शाहुवाडी तालुक्यातील रताळी उत्पादक शेतकरी सध्या व्यापारी, दलाल आणि आता थेट सरकारी कर्मचाऱ्यांच्या शोषणाला बळी पडत आहेत. प्रचंड कष्ट करून पिकवलेल्या रताळ्यांना योग्य भाव मिळत नसताना ती थेट बाजारात विकायला नेणाऱ्या शेतकऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत अडवणूक केली जाते. या गंभीर परिस्थितीत कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमॅनच्या आदेशानुसार काही कर्मचाऱ्यांनी सागाव फाटा, तालुका शिराळा येथे रताळ्यांनी भरलेला एक टेम्पो अडवला. या कर्मचाऱ्यांनी गाडी सोडण्यासाठी पैशांची मागणी केली. धक्कादायक बाब म्हणजे हे कर्मचारी आपल्या कार्यक्षेत्राबाहेर येऊनही वसुली करत होते आणि ही माहिती मिळताच शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे आबासाहेब पाटील, त्यांचे कार्यकर्ते तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करत त्यांच्या बेकायदेशीर कृत्याचा पर्दाफाश केला. यावेळी त्यांच्याकडे गाडी अडवण्याचे कोणतेही लेखी आदेश नव्हते हे उघड झाले. दिवसभर कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी त्रास देणाऱ्या कर्मचाऱ्यांची अरेरावी समोर आल्यानंतर काही कर्मचारी पळून गेले आणि या घटनेनंतर शाहुवाडी शेतकरी जन आक्रोश मोर्चाने शेतकऱ्यांना आवाहन केलंय, कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर वसुली किंवा अडवणूक झाल्यास थेट शेतकरी जन आक्रोश मोर्चाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले.
22 रुपये लोकांनी शेतकऱ्यांनी माल घातला, त्यावेळेला हे लोक कुठं आले नाहीत. ज्या वेळेला आता 2 दिवसापूर्वी शेतकरी जन आक्रोश मोर्चाने आवाज उचलला की 35 रुपयेचा आम्ही रेट सांगितला, तो 31-32 रुपयेवर रेट चालू झाला आणि आज कुठेतरी शेतकऱ्याला 30 रुपये मिळायला लागले.
35 रुपये.
हे ह्या लोकांना कळल्यानंतर आज हे लोक इकडे आले, शेतकऱ्याला पैसे मिळायला लागले
ते आपणच त्यांना बोलून घेतलं.
म्हणून थांबा की रे जरा, लिंक तोडू नका आणि मध्ये बोलत जाऊ नका ना.
ओके, पुढं.
ज्या वेळेला शेतकऱ्यांना इथं 30 रुपयाच्या वरती भाव मिळायला लागला, हे ह्यांच्या चेअरमनला ह्यांना कळल्यानंतर ह्यांनी 4 वाजता यांना फोन केलं. किती वाजता?
श्रेय घेण्यासाठी.
बरोबर, ऐक थांबा.
आवाज आवाज आहे, मोठ्याने जरा बोला.
4 वाजता तुम्ही फोन केला. 4 वाजल्यानंतर तुम्ही गाड्या पकडायला कुठं आले? शाहूवाडीत आले. कुठून आले? कोल्हापुरात. कुठून आले?
कोल्हापूर.
बरोबर. तुम्ही गाडीचा पाठलाग कुठून सुरू केला?
नाही, इथं सागावमध्ये थांबलो. फक्त
अरे पण सागावमध्ये तू का आला? थांब एक मिनिट ऐक ना.
सागाव फाट्यावर थांबलेलो.
सागाव फाटक का थांबला तू?
आम्हाला सांगितलं तिथनं गाड्या ना तिथं विचारा, तिथं विचारा.
तिथं थांब, तिथं इथं विचारा आणि गाड्या आल्यावर गाड्या थांबवा.
नाही तसं मार्केट.
आता गाडी 3 तास लेट झाली, बरोबर. ही गाडी लेट झाल्यानंतर पुढे याचा रेट डाऊन होणार, त्याचे पैसे कोण देणार? कोण देणार पैसे?
हो, बोला पटपट मोठे ना.
ज्या वेळेला तुम्ही शेतकरी अडचणीत होता त्यावेळेला तुम्ही भाववाढीसाठी आले नाही. शाहूवाडीमध्ये मलकापूर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव घेण्यासाठी तुम्हाला जागा दिली आहे सरकारनं, दिली आहे का नाही दिली आहे? ती जागा दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी लिलाव का सुरू केले नाही?
तुम्ही गाड्याच का अडवायला आले? तुम्हाला खरंच शेतकऱ्यांचं भलं करायचं असतं तुम्ही लिलाव घेतले असते 15 दिवसापासून. असं काही न करता तुम्ही थेट शेतकऱ्यांच्या गाड्या अडवण्यासाठी पाठवल्यात. मग तुमचं आम्ही काय करायला पाहिजे सांगा, तुमचं काय करायचं पाहिजे सांगा.
तुम्ही सांगायचं, तुम्हीच बोलायचं.
यांच्याकडे कुठला शासकीय आदेश नाहीये, यांच्या वरिष्ठ अधिकारी यांना काही सांगितलेलं नाही.
आणि लाख लोकांना भेटी करतात.
कोणतरी चेअरमनचं नाव काय?
सूर्यकांत दादा पाटील.
दादा म्हटलास तर कानफाडीत टाकेल दादा बिदा तुझा.
सूर्यकांत पाटील.
त्या इथं बोलो कोण दादा येतो? शेतकऱ्यांच्या दादा झाला रे. हा, आमचा शेतकरी रात्र दिवस मरमर मरतोय, बायका पोरा सकल उपाशी तापाशी, सकाळ दिवसभर काढायचं, म्हातारी कोतारी अंगावर फाटके कपडे घालायची, नदीवर जायचं, ते धुयाचं, स्वच्छ धुवून तुम्हाला भरून द्यायचं. त्याच्यानंतर ज्या व्यापाऱ्याने यायचं तिथं आमचं हनन करायचं, तिथलं दलालाने परत आमचं तिथं हनन करायचं. म्हणजे आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी 30 रुपये मिळाले तर 2 रुपये एजंटला द्यायचे, 28 रुपये आम्ही माल घालायचा. परत तुमच्यासारखे मादरचे तिथं येऊन गाड्या अडवतात, त्यांना 2-2 हजारच्या पावत्या फाडायच्या, नाही तर ह्यांना 2000 रुपये द्यायचे. माल असेल तसं ह्यांना पैसे द्यायचे, बरोबर ना?
होय.
माल असेल तसं पैसे द्यायचे ना, मालाची किंमत करत होते.
मालाची किंमत करतोय आम्ही, त्याच्यावर मार्केट सांगतो
बा ऐक जरा,
अरे भाव नाही वाढवला, किंमत केली सर.
सांगतो की मार्केट शेअर्स घेतोय.
अरे बाबा,
मार्केट शेअर्स घेतोय, मार्केट शेअर्स आमचा काय फायदा?
मालाची किंमत किती केली विचारा घ्या.
किती किंमत केली मालाची
आम्ही काय केलं, सरासरी मिनिमम भाव बाजार समितीनं आलोय म्हणून मिनिमम पावती करा तुम्ही जा म्हणून किंमत अशी सांगितलं.
नाही ना, माला तुम्ही काय म्हणला, तुम्ही आता काय म्हणला, मालाची किंमत आम्ही
किती किंमत केली किती?
साहेब
करतो.
आबा, ही किंमत करत्यात.
हा, नाही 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 नाही, मालाचा भाव विचारा विचारा.
तुम्ही बोला
नाही नाही, मालाचा भाव जर सांगा आमच्या तुम्ही, मी शेतकरी आहे, मालाचा भाव सांगा.
थांबा. हो,
साहेब साहेब सकाळी 30 रुपये
आज नाही नाही, ही गाडी मी नेऊन बाजार समितीत कोल्हापुरात उतरतो आत्ताच्या.
जरा इकडे जरा ड्रायव्हर साहेब या तुम्ही.
काय दर देणार सांगा आता तुम्ही? काय दर देणार तुम्ही?
ते तुम्ही
आत्ता गाडी फिरवतो मग माझी या 70 पुते आहेत माझ्या किरण माने नावानं. काय 250 रुपये बाईला 12 वाजता 12 ते 5 हजेरी दिली. या गाडी कोल्हापुरात पाहिजे ना, गाडी गाडी घेतो. किती रुपये दर देणार?
आणि जर गाडीतला नाशवंत माल झाला तर 50 लाख रुपये द्यावे.
थांब जरा, जरा थांब. किती रुपये दर देणार? दर किती रुपये देणार?
सांगा आता, सांगा.
सांगा.
ठरवता ठरवा.
ए, त्याला
जरा ठरवा.
नाही, कोल्हापुरात नेतो गाडी, कोल्हापुरात नेतो, कोल्हापुरात नेतो गाडी, कोल्हापुरात नेतो.
लावा चेअरमनला फोन.
लावू चेअरमनला फोन.
हा?
किती देणार? किती दर देणार?
माल घातला की काय देणारा 20 रुपये
ही नीती नाही तेवढं देणार, त्याचा डबल देणार.
50.5 500 झालं.
जरा थांबा की त्याला बोलू दे. दर किती देणार?
किती दर देणार तिथं?
दर किती देणार?
मला विचारायला पाहिजे.
नाही, नाही.
गाडी अडवायला तू आला.
ऐका आणि ऐका, आम्हाला जर तिथं दर जास्त मिळत असता तर इथं मुंबईला घालवायची काही गरज आहे आम्हाला मार्केट बाहेरच्या?
तुम्ही आता मालाची किंमत करून दर काढणार, पावती फाडणार होता ना, मग आमच्या मालाचा भाव ठरवून तुम्ही आता पावती फाडा. हा, करा भाव त्याचा आता.
आणि पावती द्या मला, आता पावती द्या, आता पावती द्यायची.
आणि जर हे नाशवंत झालं तर तुम्ही जबाबदार आहे असं लिखी द्यायचं आता लगेच.
तुम्ही मालाचा भाव करायचा, पावती द्यायची आणि तो माल कोल्हापुरात तुम्ही घ्यायचा.
हा, पावती द्यायची, घ्यायचा.
Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.